बाळूमामांचे निस्सीम भक्त, आवाडे घराण्याचे कट्टर समर्थक मानकापूरचे शिवाजी येडवाण या युवकानं आपला नेता डॉक्टर राहुल आवाडे प्रचंड मताधिक्यानं निवडून यावा यासाठी चंदूरचं जागृत ग्रामदैवत श्री महासिद्ध मंदिर येथून कबनूरच्या लक्ष्मीनगर येथील संत बाळूमामा मंदिरापर्यंत अंदाजे 4 किलोमीटर दंडवत घालून आपल्या नेत्यासाठी साकडं घातलं होतं. हा दंडवत डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्यासाठी कामाला आला असून शिवाजीच्या मागणीला यश मिळालं असं म्हणावं लागेल. शिवाजी हा पूर्वीपासूनच जिद्दी आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व असल्यामुळं, परिसरात सामाजिक कार्यात तत्पर असल्यामुळं शिवाजीची ख्याती दूरवर पोहोचली आहे. अशा या जिद्दी आणि कर्तृत्ववान शिवाजी येडवाण याची जिद्द वाखणण्याजोगी असून कर्तृत्व संपन्न शिवाजी येडवाण याला मानकापूरकरांचा मानाचा मुजरा. शिवाजी येडवाण हा संत बाळूमामा यांचा निस्सीम भक्त असून शिवाजी येडवाण याने बाळूमामांच्यावर श्रद्धा ठेवून दंडवत घातला असून दंडवताचं रूपांतर विजयात झालं. त्यामुळे संपूर्ण इचलकरंजी मतदारसंघामध्ये तसेच मानकापूर व परिसरात शिवाजी येडवाण या युवकाचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.